नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रंग भरू लागलेले आहेत. अर्ज भरून झाले, छाननी सुद्धा झाली आणि माघारी दिनांकाची तारीख सुरू झालेली आहे. आज तिचा पहिला दिवस. दोन तारखेला मतदान होणार आणि तीन तारखेला त्याचा रिझल्ट येणार. दरम्यानच्या काळामध्ये राजकीय मोठ्या उलथापालथ होतात. राजकारण म्हटलं की तिथे भानगडी आल्याच, पण राजकारण हे माणसांना एकमेकांपासून दूर करतं, तसंच समज गैरसमज वाढवतं. अशीच एक कहाणी, असाच एक प्रसंग दौंड शहरामध्ये निष्ठेनं काम करणारा, समाजाचा विचार करणारा, दीन दलित आणि पिछड्यांचा आवाज म्हणून गेले अनेक वर्ष सामाजिक काम करणारा व्यक्ती आज आपल्याबरोबर उबाळे साहेब बरोबर आहेत. आणि त्यांना कसं वापरून घेतलं गेलं, त्यांच्यावरती कशा स्वरूपाचा डाव टाकला, हा सर्व प्रकार आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोतच. पण मी मुद्दामून सांगेन आणि मी या निमित्तानं आव्हान करेन, मित्रांनो, राजकारण हे डावपाचाचा डावपेचाचा खेळ असतोच, पण ते डावपेच हे विरोधकासाठी असतात. आपल्या बरोबर आपल्या बरोबर कायम राहणारे आपल्या जीवाची माणसं, त्यांच्यासाठी हा डावपेच नसतो. कारण जर डाव उलटला तर पेच आपला निर्माण होतो. हे सांगण्याची वेळ आजची कोणालाही सांगता येत नाही आणि ती घडतेच. म्हणून आपण उबाळे यांच्याशी डिस्कस करू. नमस्कार, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये स्वागत आहे. सांगा, तुम्हाला दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अर्ज भरल्यापासून ते कालपर्यंतचा काय अनुभव आहे?
सर्वप्रथम मी दौंड शहरातील जे नागरिक आहेत आणि जे माझे प्रिय मतदार बंधू आणि भगिनी यांना मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जाहीर असं आवाहन करतो की दौंड शहरामध्ये जी सार्वत्रिक नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे, त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे स्थानिक नेते म्हणता येईल,
आपण प्रस्थापित म्हणूया,
स्थानिक प्रस्थापित नेते हा दलित समाजाचा फक्त वापर करण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत असं माझं तरी एक मत झालेलं आहे. स्वार्थासाठी समाजाचा फक्त वापर केला जातो हे कटू सत्य आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या विकासात सर्वसामान्य नागरिकाबरोबर आमच्या दलित पीडित समाजाला समाजाचा विकास व्हावा या उद्देशाने आणि अशी दूरदृष्टी ठेवून अनेक वर्ष झालं दौंड शहरातील जे मातब्बर नेते आहेत आदरणीय प्रेमसुखजी कटारिया यांच्यासोबत अनेक वर्ष मी काम केलेलं आहे. मागील दहा वर्षापासून जवळजवळ मी त्यांच्यासोबत आहे. ज्या ज्या वेळी संकट आली, ज्या ज्या वेळी
प्रश्न निर्माण झाला.
प्रश्न निर्माण झालेले आहेत, अशा वेळी नेहमीच दलित संघटनांच्या वतीने आम्ही त्यांच्या बाजूनी मोर्चा काढलेला आहे, आंदोलन केलेले आहे. नगरपालिकेच्या अनेक विरोधकांना आम्ही डोक्यावर घेतलेलं आहे. पण त्याचं फळ म्हणून आज मला असं वाटतं की सतरा तारखेला दौंड नगरपालिकेचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती आणि अर्ज भरत असताना शेवटच्या तारखेपर्यंत मला म्हटले ए बी फॉर्म तुलाच देणार आहे. पावणे तीन वाजेपर्यंत साहेब वाट बघितली आणि आम्ही ए बी फॉर्म न भरता अपक्ष फॉर्म आज आम्ही दाखल केलेला आहे.
मित्रांनो, उबाळे साहेब सांगतात ती धक्कादायक बातमी वाटते. ज्यांच्यासाठी विरोध पत्करला, विरोधकांबरोबर ती वाद घातला, त्यांच्या अडीअडचणीमध्ये उडी घेतली आणि निष्ठेनं काम करत राहिले. हा स्पष्ट हेतू होता की ही आसामी या शहराच्या राजकारणाचं भवितव्य म्हणून अनेक वर्ष लोक त्यांच्याकडे पाहतात आणि यांच्या माध्यमातून माझ्या पीडित समाजाची, नागरिकांची सेवा करण्याची संधी मला कधीतरी मिळेल ही अशा अपेक्षा मनाशी बाळगून त्यांनी आतापर्यंत विरोधकांना सुद्धा डोक्यावर घेतलं असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि वाटेला काय आलं तर त्यांना निवडणुकीच्या तोंडावरती डावलण्यात आलं. मित्रांनो, या आधी त्यांनी आव्हान केलेलं आहे की दलित समाजाला वापरून घेणारा इथं कोणीतरी आहे का, हे त्यांच्या प्रश्नावरून आता स्पष्ट होत आहे. मी आव्हान करतो दलित मित्रांना, कदाचित तुमचा समज आणि गैरसमज यांच्याविषयी होऊ शकतो. निवडणुकीत तिकीट दिलं नाही म्हणून तुम्ही त्यांच्यावर टीका टिप्पणी करू शकता, पण जी घटना एखादा आत्मा दुखतो, मनाला बोचरं पण येतं, ती जखम असते आणि जखमी झालेला माणूस हे खरं बोलतो. म्हणून उबाळे यांच्याबाबत काय घडलंय आपण परत त्यांच्याशी चर्चा करूया. साहेब, आपण तुम्ही त्या ज्यांचं नाव घेतलेलं आहे त्यांच्यावर किती वर्षापासून काम करीत आहात?
मागच्या दहा पंधरा वर्षापासून मी त्यांच्या सोबतच आहे.
गेले पंधरा वर्ष ते त्यांचे सहकारी, त्यांची सावली या भूमिकेतून काम करत आलेले आहेत. आता तुम्ही कुणाचा फॉर्म भरलेला आहे, त्यांचं नाव पूर्ण सांगा,
मी माझ्या पत्नीचा फॉर्म भरलेला आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून अनुसूचित जाती महिला राखीव उमेदवार म्हणून माझ्या पत्नीचा फॉर्म भरलेला आहे आणि
त्यांचं नाव सांगा पूर्ण.
सुवर्णा सागर उबाळे असे नाव आहे माझ्या पत्नी.
त्यांच्या धर्मपत्नी सुवर्णा सागर उबाळे यांचा तो अर्ज होता आणि ती जागा राखीव होती. उबाळे साहेब ज्या प्रामाणिकपणाने त्यांच्याशी काम करत राहिले त्याचाच एक फळ म्हणून त्यांनी आपल्या पत्नीसाठी तिकीट मागितलं होतं आणि तेच नाकारलं गेलेलं आहे. निवडणुकीच्या संदर्भामध्ये तिकीट नाकारणं हे सर्वश्रुत असतं, पण ज्या माणसाला तिकीट भरण्याच्या अगोदर काही तासापर्यंत सांगितलं जात आहे आणि अचानकपणाने त्याच्यावरती ह्या घाला येतो, ही प्रचंड दुःखदायक आणि खेददायक घटना आहे. सागर दादा, आता तुमच्या मनामध्ये काय भावना आहे? दौंडच्या मतदारांसाठी तुम्ही तुमच्या इच्छा आकांक्षा तुमच्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या असतील, तिथल्या वयोवृद्धांच्या असतील, युवकांच्या असतील आणि तिथल्या पीडित समाजाच्या प्रश्नांसाठी तुम्ही काहीतरी प्रश्नावली तयार केली असेल, त्यांना घेऊन तुम्हाला एक आशा होती की या नगरपालिकेमध्ये आपण एक त्यांचं सदस्यत्व म्हणून घेऊन गेल्यास आपल्याला भरपूर काम करता येईल. आता ह्या सर्वावरती पाणी फिरलंय असं तरी सध्या ज्या पार्टीमध्ये तुम्ही काम करण्याची इच्छा होती तिनं सोडल्यामुळे दिसतंय. आता तुमचे फॉर्म अजून शिल्लक आहे, ही बाब नंतरची आहे, पण ज्या समूहामध्ये काम केलं, ज्या समूहानं तुम्हाला साथ द्यायला पाहिजे होती त्यानं दिलेली नाही. पुढची भूमिका कशी असेल?
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जरी मी राखीव महिला उमेदवार म्हणून अर्ज भरता भरला असला तरी दौंड शहरामध्ये माझं प्रामुख्याने दलित समाजाच्या बाबतीत पहिल्यापासून काम आहे. मी ऑल इंडिया पॅन्थर सेना दौंड तालुक्याचा अध्यक्ष आहे आणि त्या दृष्टीने दलित समाजाचे जे प्रश्न आहेत ते केवळ कागदोपत्री नाही तर शासन दरबारात मांडण्याचं मी अनेक वर्ष झालं काम करतोय. आणि अशा प्रसंगामध्ये मला त्यांच्या दुःख यातना ज्या आहेत त्या मला पहिल्यापासून माहिती आहे. नगरपालिकेच्या ड्रेनेजच्या बाबतीच्या संदर्भात असेल किंवा नगरपालिकेच्या घरकुलांच्या संदर्भात असेल, दलित समाजाचा निधी हा केवळ फक्त इथं आणला जातो परंतु वापरात मात्र येत नाही. तो वापरला जातो सवर्णांच्या वार्डांमध्ये, सवर्णाच्या यादीमध्ये वापरला जातो. अशा गंभीर प्रश्नांवर मला तिथं भले माझ्या मतदार माझ्या वार्डामध्ये राखीव महिला उमेदवार जरी असल्या तरी पत्नीच्या माध्यमातून मला ते मोठं दलित समाजासाठी कार्य करायचं होतं, परंतु या उमेदवारी नाकारल्यामुळं आता तेही थांब थांबलेलं आहे. परंतु पुढची नक्कीच आपण आंबेडकर चळवळीत अनेक वर्षापासून कार्यरत असल्यामुळं मी कुठेही थांबणार नाही. पुढची दिशा काही दिवसातच मी स्पष्ट करणार आहे आणि माघार तर मुळीच घेणार नाही.
सागर दादा, मी तुम्हाला इथं थांबवतो. सन्मान आणि अपमान ह्या दोन गोष्टींच्या दोन बाजू असतात.
दलित वर्गाची, पिछड्या समाजाची अपमानजनक गोष्टींमधून क्रांती घडते ह्याचं जिवंत उदाहरण या देशाचं संविधान देणारे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर साहेब उर्फ बाबासाहेब म्हणून पाहिले जातात. वर्गाच्या बाहेर बसून त्यांनी शिक्षण घेतलं आणि आज शिक्षणाच्या प्रत्येक मोहरीवरती, प्रत्येक पुस्तकाच्या पहिल्या पानावरती त्यांनी लिहिलेल्या शब्दांचं उल्लंघन केलेलं असतं. ज्याचा अपमान झाला शिक्षण क्षेत्रात त्यानं त्याचा बदला घेतला. तो बदला म्हणजेच या देशाचं संविधान आहे. तुम्हालाही आज अपमानित केलेलं आहे. या अपमानातून या अपमानाचा बदला उत्क्रांतीसाठी व्हावा अशा सदिच्छा तर आम्ही देऊच तुम्हाला, पण तुमचं आणि या समाजासाठी, या समाजाला कुठलं आव्हान राहील ते आव्हान एकदा तुम्ही करावं अशी आम्हाला अपेक्षा आहे.
मी संपूर्ण दलित समाजाच्या दौंड शहरातील सर्व दलित समाजाला आवाहन करतो की जे आंबेडकर चळवळीला नाकारणारे जे प्रस्थापित आहेत त्यांना अजिबात मतदान करू नका. पैसे आले तर फाडून फेकून टाका, त्याचा कधीही स्वीकार करू नका. आणि आपलं मत हे आपल्या समाज हितासाठी कसं वापरता येईल याचा प्रामुख्याने विचार करा आणि मतदान.
मित्रांनो, एक चांगलं आव्हान त्यांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितलं रागाच्या भरामध्ये पैसे फाडा, असं करू नका. पैसा जो कोणी कष्टकरी असतो तो वाटू शकत नाही. आणि जर दौंड पैशामुळे बदनाम होत असेल, कुठल्या दलितांना आम्ही पैसे देऊन मतं विकत घेत असेल असा कोणाचा गैरसमज असेल तो डोक्यातून काढून टाका. पैशासाठी सर्व काही अशा स्वरूपाचं चित्र असतं. मित्रांनो, ही निवडणूक लाख मोलाच्या मताची आहे. हे तुमचं एक मत आणि अंबानीचं एक सेम मत आहे. तो उद्योगपती असला तरी त्याला एकाच मतीचा अधिकार आणि तुम्ही गरीब असला तरी तुम्हाला एकाच मताचा अधिकार आहे. हा अधिकार बहुमोलाचा आहे, तो तुम्ही बजवावा, पण तो यथोचित जागी तुमचं मत जावं, तुम्ही योग्य त्या उमेदवाराला निवडून द्यावं असं आव्हान यांनी केलेलं आहे. मी परत एकदा नम्रपूर्वक यांच्या आव्हानाला सामोरे जाऊन असं म्हणू शकतो की मित्रांनो, दलित बांधवांनो, टीका टिप्पणीचा विषय तुमच्यासाठी राजकारणात आता सध्याचा होऊ शकतो. सागर दादाकडे बघून अनेकांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होऊ शकतात, पण ते प्रश्न हा ऐरणीवरचा विषय नाही, तर तो प्रश्न आहे समाजाला डावलल्याचा. आणि आज यांच्यावर वेळ आहे, उद्या तुमच्यावर येऊ शकते. म्हणून एक व्हा, नेक व्हा, पाहत राहा Awaj Lokashahicha.